आज सकाळी सकाळी एवढी जास्त गडबड आहे ना माझी, काय सांगू मी आता तुम्हाला. 1 किलोचे तर मला पोहे बनवायचे होते, अभिचा टिफिन रेडी करायचा होता आणि या सगळ्या गोष्टींना मला 8 वाजायच्या आतमध्ये करायच्या होत्या. अभिचं सगळं आवरून त्याला शाळेत पाठवलं, त्यानंतर मी पोहे बनवायला घेतले. तर हे सगळे पोहे पॅक करून मला एका ठिकाणी द्यायचे होते. सगळेजण घरातून बाहेर गेले की मी निवांत झाले आणि निवांत बसून मी माझे पोहे खाल्ले. आज ना बाहेरसुद्धा एवढं छान वातावरण झालं होतं आणि काल जे पार्सल मी घेऊन आले होते ते म्हटलं आता ओपन करून बघावं. तर मागच्या वेळेस मागवलेला ब्लॅक कलरचा ड्रेस मला खूप जास्त आवडला होता, त्यामुळे त्याच पॅटर्नमधून मी आणखी एक ड्रेस मागवला. आता हा ड्रेस बघितल्यानंतर मी कन्फ्यूज झाले, कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा ठेवू की रिटर्न करू हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. हा ड्रेस जसाच्या तसा मी पॅक करून ठेवला आणि आमच्या ज्या मॅडमबाई आहेत ना त्यांची हेअरस्टाईल मी व्यवस्थित करून ठेवली, नाहीतर तिच्या केसांमध्ये गुंता व्हायचा. काल जे गुलाबजामुन मी बनवले होते ते सुद्धा टेस्ट करायचे राहिले होते आणि संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं आता पालकाची भाजी बनवावी, कारण बरेच दिवस झालं बनवली नव्हती. असाच होता आजचा दिवस. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.